तिचं नाव होतं महादेवी, पण आम्हा सर्वांना ती आईसारखी होती. चाळीस वर्षापासून नांदणीच्या मठात राहत होती. कोणाचं लग्न असो, सण असो की साधा मठातला अभिषेक, महादेवी पहिल्यांदाच हजेरी लावत असे. लहान मुलांना सोंडेने गोंजारणारी आणि थकलेल्या वडीलधाऱ्यांना शांत डोळ्यांनी बघणारी. आज कोर्टाच्या निर्णयाने ती दूर गेली, गुजरातमधल्या वनतारा केंद्रात. जाताना गावकरी रडत होते. फुलं टाकून निरोप दिला आणि तिच्या पायाच्या ठसांवर देवांप्रमाणे डोकं टेकलं. आजही मठात शांतता असते, पण ती हत्ती नाही, तिच्या अस्तित्वानं जाणवतं. आणि गावकऱ्यांच्या ओठावर एकच शब्द असतो, महादेवी तुझं आपल्यावर खूप ऋण आहे. महादेवी तुझं आपल्यावर खूप ऋण आहे.